श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात सातारा जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात पूर्वमोसमी पावसामुळे जिल्ह्यात पेरणीपूर्व मशागतींना सुरुवात, यंदाच्या हंगामात 2,44,400 हेक्टर क्षेत्रावर पेरणीचा अंदाज आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या उभारणीच्या कामाला वेग. यासह ऐकूया आमचे सातारा जिल्ह्याचे प्रतिनिधी गिरीश चव्हाण यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. पूर्वमोसमी पावसानं गेल्या काही दिवसांपासून जिल्ह्याच्या विविध भागात दमदार हजेरी लावली आहे. या पावसामुळे पेरणीपूर्व मशागतींना वेग आला असून यंदाचा खरीप हंगाम यशस्वी करण्यासाठी कृषी विभाग सज्ज झाला आहे. चालू वर्षी 2,44,400 हेक्टर क्षेत्रावर पेरणीचा अंदाज असून त्यासाठी कृषी विभागानं 44,795 क्विंटल बियाणांची तर 1,36,000 टन खतांची मागणी शासनाकडे नोंदवली आहे. सद्यस्थितीत 70,692 टन इतका खतांचा साठा जिल्ह्यात उपलब्ध आहे. पावसाळ्यात जिल्ह्याच्या पाटण, कराड, वाई, महाबळेश्वर, जावली तसंच सातारा तालुक्याच्या अनेक भागात अतिवृष्टी होते. या काळात या तालुक्यात दरडी कोसळण्याचा धोका निर्माण होतो. पूरस्थिती, दरड कोसळणे तसंच इतर नैसर्गिक आपत्तीपासून बचावासाठी जिल्हा प्रशासनाने सर्व भागांचे आपत्ती व्यवस्थापन आराखडे तयार करण्यास सुरुवात केली आहे. यानुसार संभाव्य पुराचा धोका असणाऱ्या नदीकाठच्या 172 गावातील ग्रामस्थांना पूरस्थिती हाताळण्याचे तसेच 124 दरडप्रवण गावातील ग्रामस्थांना आवश्यक त्या उपाययोजनांचे प्रशिक्षण देण्यास सुरुवात केली आहे. याचबरोबर जिल्ह्यातील 91 स्वयंचलित हवामान केंद्र पुढील हवामानविषयक अंदाज वर्तवण्यासाठी सज्ज करण्यात आली आहेत. आगामी पावसाळ्यात आपत्कालीन परिस्थिती निर्माण होऊ नये तसंच जलसाठ्यांना धोका निर्माण होऊ नये यासाठी जिल्हा प्रशासन सक्रिय झालं आहे. जिल्हा प्रशासनानं त्यासाठीचा आराखडा तयार करत जिल्ह्यातील पाझर तलावांचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्याच्या सूचना जलसंपदा विभागाला केल्या आहेत. तपासणी अहवाल 15 दिवसात देण्याचे तसेच त्यानुसार तात्काळ आवश्यक त्या उपाययोजना राबवण्यासाठी पुढाकार घेण्याच्या सूचनाही त्यांनी केल्या आहेत. याबरोबरच जिल्ह्याच्या हद्दीतून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गालगत असणाऱ्या फलकांचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्याच्या सूचनाही जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी रस्ते विकास महामंडळाला केल्या आहेत. दुष्काळी परिस्थितीत पशुधनासाठी आवश्यक असणारा चारा निर्मिती करण्यासाठी जिल्हा प्रशासनानं दुष्काळी पट्ट्यात असणाऱ्या कोरेगाव तालुक्यात मका पेरणीचा प्रयोग राबवला होता. या प्रयोगाला शेतकऱ्यांकडून प्रतिसाद मिळाला असून आज अखेर 32,234 टन ओल्या चाऱ्याची निर्मिती झाली आहे. यासाठी शेतकऱ्यांना पाण्याच्या उपलब्धतेनुसार 21,875 टन इतक्या मक्या आणि गवत घासाच्या बियाण्यांचं वितरण करण्यात आलं होतं. सद्यस्थितीत कडका प्रकारातील 1,17,000 टन इतका चारा कोरेगाव तालुक्यात उपलब्ध आहे.
मका गवत घासाच्या बियाण्यापासून तयार करण्यात येणाऱ्या ओल्या चाऱ्यामुळे या भागातील पशुधन वाचण्यास मदत झाली आहे. दुष्काळी भागातील विद्यार्थ्यांची शुल्क माफी करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. या निर्णयाचा फायदा जिल्ह्यातील दुष्काळी आणि दुष्काळ सदृश्य परिस्थिती असणाऱ्या भागातील 10वी आणि 12वीच्या 36,465 विद्यार्थ्यांना मिळणार आहे. 10वीच्या विद्यार्थ्यांना 480 रुपये तर 12वीच्या विद्यार्थ्यांना 500 रुपयांप्रमाणे परीक्षा शुल्क थेट बँक खात्यात जमा होणार आहे. सद्यस्थितीत जावली, फलटण, कराड, खटाव, महाबळेश्वर, वाई या तालुक्यातील काही मंडळात दुष्काळ तसंच दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. साताऱ्यात उभारण्यात येणाऱ्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या उभारणीचं काम सध्या गतिमान आहे. या महाविद्यालयाच्या उभारणीसाठी 495 कोटी रुपये खर्च करण्यात येणार असून आजपर्यंत त्यातील 325 कोटी रुपयांचा निधी शासनाकडून देण्यात आला आहे. डिसेंबरपर्यंत या महाविद्यालयाच्या इमारत आणि इतर सुविधांची उभारणी पूर्ण होऊन त्या ठिकाणी प्रत्यक्ष शैक्षणिक आणि वैद्यकीय उपचार सुविधांना सुरुवात होण्याची शक्यता आहे. सध्या या महाविद्यालयाचं शैक्षणिक कामकाज जिल्हा शासकीय रुग्णालयाच्या आवारातील इमारतीत सुरू आहे. सद्यस्थितीत सुरू असणाऱ्या बांधकाम आणि इतर कामांसाठी शासनानं नुकताच 75 कोटींचा निधी जिल्हा प्रशासनाकडे सुपूर्द केला आहे. श्रोते हो, हे होतं सातारा जिल्ह्याचं वार्तापत्र. आमचे सातारा जिल्ह्याचे प्रतिनिधी गिरीश चव्हाण यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं माधुरी कुलकर्णी यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.